मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
शोषित समाजासाठी आपल्या आयुष्याचं रान करणाऱ्या सगळ्या महामानवांना त्रिवार अभिवादन. व आता ज्यांचं फायरी असं संबोधन झाले आहे ते आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा शमीबाई पाटील, उपस्थित असले शफीभाई, जोजोभाई, तायडे सर, ईश्वर भाऊ व ही यशस्वी रॅलीचे यशस्वी सभेमध्ये रूपांतर करणारे असे आमचे बाबा आत्मारामजी तायडे सर, आपणा सर्वांना व आपण ज्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम, सलाम वालेकुम. मी या रावेर लोकसभा क्षेत्राचा वंचित बहुजन आघाडी पक्षाचा आदरणीय बाळासाहेबांचा शिपाई म्हणून आपणा समोर आज बोलत आहे. व आज मी आपल्या मतांचा जोगा मागण्यासाठी इथपर्यंत आलो आहे. आज देशामध्ये जी धर्मांध शक्ती वाढत आहे, त्या धर्मांध शक्तीला पेलण्याची एकमेव मर्द माणूस आपला बाळासाहेब आंबेडकरच आहे. त्यांच्या एवढा मर्द या देशामध्ये कोणीही दिसला नाही. व या भागातील उमेदवारी करीत असताना माझी उमेदवारी कशासाठी? तर माझी उमेदवारी या भागात असलेल्या धर्मांध शक्तींना परास्त करण्यासाठी आहे. या भागात जे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये दलित शोषित समाजातील आपले विद्यार्थी मित्र मागे पडत चालले आहेत, त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माझी उमेदवारी आहे. जे तरुण विद्यार्थी मित्र मैत्रिणी जे शिकून आज घरी बसले आहेत, त्यांच्या हाताला काम नाही, खोटं आश्वासन देऊन 2 कोटी रोजगार देऊ, दिला काय 1.5 GB data. अशा तरुण तरुणींच्या रोजगारासाठी माझी उमेदवारी आहे. या भागात तापी पुण्याचं पाणी आहे, पण त्याचं योग्य नियोजन होत नसतं. या पाण्याचं योग्य नियोजन होण्यासाठी माझी उमेदवारी आहे. हे वाहून जाणारे पाणी शासनाच्या माध्यमातून लिफ्ट करून आपल्या शेत शिवारापर्यंत यायला पाहिजे, आपल्या घरापर्यंत स्वच्छ पाणी पिण्यासाठी यायला पाहिजे, यासाठी माझी उमेदवारी आहे. या भागात असलेल्या मुस्लिम समाजात तरुणांना, तरुणींना शिक्षणाच्या व रोजगाराच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माझी उमेदवारी आहे.
आपण पाहत आहोत, आज जी रॅली झाली आपली सावदा शहरामध्ये, मी आपला फार फार आभारी व धन्यवाद देतो आपल्याला की 4 तारखेला काय निकाल येणार हे आज चित्र आपण आजच मला दाखवून दिलं आहे. आदरणीय बाळासाहेबांनंतर आपला रावेर लोकसभेचा खासदारच साहेबांच्या पाठीमागच्या डेस्कवर बसेल याची आज मला संपूर्णपणे विश्वास आलेला आहे. तरी आपण गाफील न राहता, कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता 13 तारखेला वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर क्रमांक 6 या बटनावर भरघोस मतदान करणार. आमिष मित्रांनो, मला पण आले, "साहब, आप रुक जाओ, आपकी वजह से हमारा नुकसान हो जाएगा, आपका हम लाईफ सेट कर देंगे." मी त्यांना सांगितलं, बाबासाहेबांमुळे माझं लाईफ ऑलरेडी शिक्षणामध्ये व वरिष्ठ अधिकारी म्हणून सेट झालं होतं व आज रावेर लोकसभेची खासदारकीची तिकीट देऊन, इथली उमेदवारी देऊन आदरणीय बाळासाहेबांनी माझं पुढचं आयुष्य सुद्धा सेट केलं आहे. मला तुमच्या सारख्यांकडनं माझं आयुष्य सेट करून घेण्याची काडी मात्र गरज नाही. आमच्यात धमक आहे.
मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
शोषित समाजासाठी आपल्या आयुष्याचं रान करणाऱ्या सगळ्या महामानवांना त्रिवार अभिवादन. व आता ज्यांचं फायरी असं संबोधन झाले आहे ते आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा शमीभाई पाटील, उपस्थित असले शफीभाई, जोजोभाई, तायडे सर, ईश्वर भाऊ व ही यशस्वी रॅलीचे यशस्वी सभेमध्ये रूपांतर करणारे असे आमचे बाबा आत्मारामजी तायडे सर, आपणा सर्वांना व आपण ज्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम, सलाम वालेकुम. मी या रावेर लोकसभा क्षेत्राचा वंचित बहुजन आघाडी पक्षाचा आदरणीय बाळासाहेबांचा शिपाई म्हणून आपणा समोर आज बोलत आहे. व आज मी आपणास मतांचा जोगवा मागण्यासाठी इथपर्यंत आलो आहे. आज देशामध्ये जी धर्मांध शक्ती वाढत आहे, त्या धर्मांध शक्तीला पेलण्याची एकमेव मर्द माणूस आपला बाळासाहेब आंबेडकरच आहे.
त्यांच्या एवढ्या मर्द या देशामध्ये कोणीही दिसला नाही. व या भागातील उमेदवारी करीत असताना माझी उमेदवारी कशासाठी? तर माझी उमेदवारी या भागात असलेल्या धर्मांध शक्तींना परास्त करण्यासाठी आहे. या भागात जे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये दलित शोषित समाजातील आपले विद्यार्थी मित्र मागे पडत चालले आहेत, त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माझी उमेदवारी आहे. जे तरुण विद्यार्थी मित्र मैत्रिणी जे शिकून आज घरी बसले आहेत, त्यांच्या हाताला काम नाही, खोटं आश्वासन देऊन 2 कोटी रोजगार देऊ, दिला काय 1.5 GB data. अशा तरुण तरुणींच्या रोजगारासाठी माझी उमेदवारी आहे. या भागात.